शिवसेना शिंदे गट आणि महायुतीच्या विजयानंतर जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला.
राज्यात महायुती सरकारची सुनामी आली. शिवसेना शिंदे गटानं घवघवीत यश मिळवलं. त्याबद्दल शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. गुलालाची मुक्त उधळण, फटाक्यांची आतषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात पदाधिकाऱ्यांनी ठेका धरला. यावेळी बोलताना अमोल शिंदे यांनी हा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कामाचा विजय असल्याचं सांगितलं.
तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारे बाळासाहेबांचे खरे वारसदार कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेनं आज सगळ्यांसमोर जाहीर केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रातला जर निकाल बघितला महायुतीच्या बाबतीतला तर एकीकड eknath shinde साहेबांच्या गटाला म्हणजे शिवसेनेला आम्हाला जेवढी मतं आहेत तेवढी उमे निवडून आले तेवढे महाविकास आघाडीचे आलेले नाहीत. म्हणजे पन्नास पंचावन्नपेक्षा जास्त जागा आज शिवसेनेला मिळत असताना एकीकड महाविकास आघाडीला सगळ्यांची मिळून तेवढी बेरीज eknath shinde साहेबांनी एवढी होऊ शकत नाही. आज निर्विवाद या महाराष्ट्रातल्या बहिणींनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा लाडका भाऊ कोण आहे, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच या महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहेत आणि शिवसेनेचे बाळासाहेबांचे खरे वारसदार आहेत हे महाराष्ट्राने दाखवून दिलेलं आहे.
यावेळी संकेत पिसे, शैलेश पिसे, नाना मस्के, संजय सरवदे, मनीषा नलावडे, सुनीता साळुंखे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.